फुले ही तुम्हा सुगंध साची आहेत. मजेची काव्य फुले ती सारी, वासाने तयाच्या शांती मिळे अंतरी.
आजी, आज तू इंग्रजी माऊलीची कविता सांगणार होतीस ना ग?
हो, सांगणार तर आहेच.
मग सांग ना लवकर.
बर. सावित्रीबाई फुले यांनी दोन काव्यसंग्रह लिहिले. त्यातील एक काव्यसंग्रह म्हणजे काव्य फुले. यामध्ये 41 कविता आहेत बर का. आणि विशेष म्हणजे या कविता अनेक विषयावर आहेत.
कोणते विषय?
निसर्ग, समाज, प्रार्थना, इतिहास आणि शिक्षण, इंग्रजी भाषा. यातीलच एक काव्यपुष्प म्हणजे इंग्रजी माऊली.
इंग्रजी माऊली, वाव.
अरे, वाजले किती? वेळ झाली ना शाळेत जायची. शाळेत नाही जायचं का बाळा तुला? आवर बघू, चल.
बघ एकदा विचार कर, खरं चांगलं आहे.
आई, मी तुम्हाला कधीच माझी सासू नाही मानलं हो, कारण तुम्ही मला नेहमी स्वतःची मुलगी समजलं. महेश देशासाठी शहीद झाला, त्याने स्वतःचा जीव देशासाठी अर्पित केला. मग मी माझं आयुष्य त्याच्या आठवणीत का नको बरं जिवंत ठेवू? आई, मला आता याच घरात जीव सोडायचा आहे आणि याच फुले आडनावाने जगायचं आहे. तेव्हा तुम्ही तुमचा विचार बदला. आता मी नाही परत माझं आडनाव बदलणार. येते मी.
ताई, इथे शाळा कुठे आहे हो?
आता गो बाई, आज पहिल्यांदाच कोणीतरी शाळा विचारली. नाहीतर अनोळखी गावात आल्यावर दारूचा गुत्ता कुठे आहे, परशाचा मटका कुठे आहे आणि शेवताबाईचा फोन कुठे आहे तेच विचारतात.
सांगताय ना शाळा कुठे आहे ते?
कसली आली शाळा, त्या शाळेत देखील शाळा भरती.
वेगळी शाळा म्हणजे?
हे बघा, माझं नाव आवडाबाई, तुम्हाला आवडो नाही तर ना आवडो, पर तुम्हाला विचारते तुमचं काय काम आहे शाळेत?
काय काम आहे म्हणजे? अहो मी शिक्षिका आहे, आजपासून त्या शाळेत रुजू होणार आहे.
आता ग बया, त्या पडक्या आणि बंद पडलेल्या शाळेत तिथे गेले 2 वर्ष कोणी शिक्षक यायला मागत नाही. दारातूनच आतला नजरारा बघून पळून जातो.
असं काय आहे तिथं? भूतबीत आहेत की काय?
एक वेळ भूत बरे लोकांना त्रास देतात, पर ते समाजाला ताप देतात.
कोण लोक?
एवढं सांगून बी तुम्हाला घाम फुट नसेल फुटला तर कुशाल जाऊन बघा. जाते बाई, मला लय काम आहे.
दारूच्या बाटल्या, पत्ते, आणि ते पण शाळेत. काय अवस्था झाली या शाळेची.
चला आपण पण पॅक.
जोकर याला मी जोकर नाही, जोकर राजा आहे राजा. सगळा दरबार माझ्या मुठीत आहे.
Excuse me.
आईला पत्त्यातली खरी राणी समोर उभी राहिली. बोला मॅडम, काय सेवा करू?
कृपया ही जागा खाली करता का? मला इथे शाळा उघडायची आहे. शाळा सुरू करू द्या.
मॅडम, शाळा शिकण्यासाठी नाही बांधली, आमचा अड्डा चालवण्यासाठी बांधली. इथं शिक्षकांची गरज नाही, इथं आमच्यासारख्या सेवकांची गरज आहे. समजलं का समजू? आता थेट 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 घर जायचं.
ए, घमेंड काय दाखवतोस आणि कोणाला दाखवतोस? थांब थांब, पोलिसांनाच फोन लावते.
चला रे, उठा.
अरे बाळा, कुठे चाललीस तू?
पाणी भराय.
पाणी भरायला कुठे जातेस तू?
लई लांब आहे.
लांब म्हणजे नक्की कुठं?
लई लांब आहे.
इथं गावात नाही का पाण्याची सोय?
नाही.
बरं मला सांग, तू शाळेत जातेस का रोज?
कधी कधी जाते.
रोज का नाही बरं शाळेत जात?
गावात पाणी आलं, पाणी भरायला पाहिजे ना कोणतर.
तुझी शाळा कुठे आहे?
लई लांब आहे, चालत जायला लागतं.
खूप लांब जाते तू?
हो.
गावातल्या शाळेत जायचं ना.
गावातली शाळा ही अशी, माझ्या बाकडे एवढे पैसे नाही जवळच्या चांगल्या शाळेत घालायला, म्हणून चालत जायला लागतंय. हे बघा पायाला काय झालंय.
मी या सावित्रीच्या लेकींसाठी ही शाळा पुन्हा उघडून दाखवणारच.
ए तायडे, पाणी जायची वेळ आली. घागरे काय मोकळेच नेऊ का घरी? चल लवकर.
हेलो, उस्मान भाई अभी काम में है.
पपिया, इसके बाप ने पैसा देने से इनकार किया ना, अब देख इसका मैं क्या करता हूँ. हथौड़ा दे. हथौड़े से ठोकेगा मैं, ताकि इसके ठोके इसके बाप के सीने तक पहुंचे. ये उस्मान, उस्मान शेख, आसमान से भी ऊंचा नाम उस्मान शेख. या. बोलायची गरज नाही. क्रांती नाव आहे ना तुझं?
पप्या, माहिती आहे तुला याचं काय करायचंय? झालं की या.
हे घे चहा. क्रांती, हे घे चहा. कुठे हरवलीस?
नाही नाही, कुठे नाही.
हे बघ पोरी, उन्हाळ्यात सूर्याला जे नाव होतात ना, थंडीत त्या सूर्याची वाट बघितली जाते. आणि परिस्थिती कितीही कठीण असू दे, कार्य सोडायचं नाही.
आई, मी त्याची सगळी माहिती काढली बरं का. पोलीस, ग्रामस्थ सगळे त्याच्या बाजूने आहे तो.
मग तू काय ठरवलंस?
आई, मला रडायचं नाही हो, लढायचंय. तो एका खासदाराचा उजवा हात असला तरीही मी आता शांत बसणार नाहीये. पण आहे ना, नेमकं कसं आणि काय करू तेच कळत नाही हो. सगळा अंधार आला डोळ्यासमोर.
अगं, तुझ्यासारख्या चाचपडणाऱ्या मुलींसाठीच तर ज्योतिबांनी ज्योती निर्माण केली आणि ती सावित्रीच तुला वाट दाखवणार.
पण कशावर वाट दाखवणार ते मला?
तुला सावित्रीबाई फुले यांचा एक प्रसंग सांगते. नुकतीच मुलींसाठी शाळा सुरू झाली आणि फुले कुटुंबासाठी संकटे सुद्धा. समाजकंटकांनी शेण दगड टाकूनही ही माऊली आपल्या कर्तव्यापासून विचलित झाली नाही आणि त्यांच्यासाठी एक षडयंत्र रचण्यात आलं.
या सावित्रीने ना धर्म बुडवलाय, धर्म. मी काय म्हणतो, या फुले नवरा बायकोचं करायचं तरी काय? हाव ना, शंकर पार्वतीचा अवतार असल्यागत सगळ्याचं कल्याण करत होती. तवरपर्यंत ठीक होत, पर आता आपल्या घरातल्या पोरींना उमऱ्या बाहेर काढायला निघाल्यात. काय करायचं आता? हरिओम हरिओम. जेवढे हल्ले झाले ते निरर्थक ठरले, कारण ते शरीरावर आणि मनावर झाले. जर सावित्रीच्या अब्रूवर हल्ला झाला <laughs> तर त्यांचा शिक्षण प्रसारणाचा अश्व रोखता येईल. <laughs> पण पंत, एवढं साहस कोण करणार हो? पैसा <laughs> पैसा पैसा देवाला देखील देवपण विसरायला लावतो बरे. <laughs> उद्या बघा काय होत ते. <laughs> हरिओम हरिओम हरिओम.
ते बघ, धर्मबुडवी बाई आली.
आता हिला अक्कल नको का? ही बाईच्या जातीने अक्षर जरी गिरवलं तरी नशिबात लिहिलेलं चूल आणि मूल काय पुसणार हाय व्हय? अगं मी तर ऐकलं, म्हणजे आमचं हे राज्याला सांगत होतं की परवा भट गुरुजी म्हणत होता अगं, या नवरा बायकोनं मुलींची शाळा इंग्रजांना मूवी पुरवण्यासाठी सुरू केली अगं.
काय सावित्रीबाई, चालला का फळा रंगवायला?
हो दादा, मुलांचे भविष्य रंगवायचं असेल तर फळा रंगवावंच लागेल ना. बरं येऊ का दादा, मला उशीर होतोय.
मी पोचवतो की जिथं पाहिजे तिथं.
धन्यवाद दादा, मला तुमच्या मदतीची गरज नाहीये.
<laughs> अहो, काय फळा रंगवून भेटणार हाय शेण अन दगड. माझ्या सोबत रंगी खेळा, लई मजा येईल. <laughs> मजा येते ना सावित्रीबाई?
खबरदार जर अंगाला हात लावशील तर. जे हात फळ्यावर अक्षर उमटू शकतात ते गालावर सुद्धा उठवू शकतात, समजलं? पुन्हा गावातच काय, गावाच्या वेशीवर जरी दिसलास तर गाठ या सावित्रीबाई सोबत आहे, समजलं?
हो हो.
क्रांती, तुझं काम सोपं झालंय. सावित्रीबाईंनी आधीच वाट तयार करून ठेवली, तुला फक्त त्यावरून चालायचंय.
बर, तू आवरून घे, तुला कार्यक्रमाला जायचंय. आम्ही दोघी चिऊच्या मावशीकडे जातो.
भाई, एक इन्फॉर्मेशन है. क्रांति आज अकेले घर पे.
अच्छी बात है.
नाही, पण एक प्रॉब्लेम झालाय.
काय?
क्रांती घरी आहे का नाही हे माहित नाही. कुठंतरी कार्यक्रमाला गेली.
काम करा, ऐका नाही बघा, असल ना आणा धरून तर बाहेर या लवकर.
कोण तुम्ही? कोण हवे तुम्हाला आणि इथे कशाला आलात?
क्रांती, क्रांती, मत कर तू स्कूल की उत्क्रांती. उस्मान, उस्मान शेख, आसमान से भी ऊंचा नाम उस्मान शेख.
किती रे वाईट अवस्था आहे ही. तुला तुझं नाव सांगावं लागतंय आणि माझं नाव तुला अगोदरच माहित आहे.
<laughs> ए मॅडम, इमेज को डैमेज नहीं करने का. <laughs> पप्या, ए पप्या, भारी बोललो ना, भारी बोललो ना मी, <laughs> भारी बोललो ना मॅडम. आपण फक्त डायलॉग नाही मारत, माणसं पण मारतो.
इमेज कसली आली रे तुझी इमेज? नेत्यांच्या जीवावर राहून दुसऱ्यांचे जीव घ्यायची ही तुझी इमेज? अरे, तुझ्या आयुष्यातून नेत्यांना वजा केलं ना तर उरेल ना ती तुझी इमेज. आणि ती काय आहे माहिती आहे तुला? ती म्हणजे शून्य. अरे, त्या शून्याचाही अपमान होईल जर तुझ्यासाठी मी त्याला वापरलं तर.
काय लय बोलती?
<laughs> बोलणारच ना. अरे बाई येते, बोलणारच, बोलणारच. पप्या, समजून झालं, धमकावून झालं. आता वेळ आली हिच्या इज्जतीवरती हात घालायची.
आता माझ्या फोटोला हार चढला तरी मी हार मानणार नाही. जो सत्याच्या मध्ये येणार तो असाच एक दिवस मातीमोल होणार. शिक्षणाचं मंदिर हे, त्याला तू दारू आणि जुगाराचा अड्डा बनवलास. जी भावी पिढी उद्याच उज्ज्वल भविष्य घडवणार आणि त्यांना तू या गोष्टीपासून वंचित ठेवणार.
आसमान से भी ऊंचा नाम उस्मान शेख, लेकिन आज इसी आसमान के नीचे ये उस्मान शेख पड़ा है.
अरे, ज्या देशात स्त्रीला देवता समजलं जातं त्याच देशात तू तिच्या इज्जतीवर हात घालतोस. माझ्या आईने, सावित्रीबाईने हे शिकवलं आहे, स्त्रीने हातात फक्त लेखणी घेऊन चालणार नाही, तर स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी हे हात नेहमी सज्ज ठेवायला पाहिजेत. याचं नाव काय तर उस्मान शेख. अरे, उस्मान शेखचा इतिहास तरी माहित आहे काय तुला? अरे, स्त्री शिक्षणाचा वसा घेतलेला ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना जेव्हा घराबाहेर काढण्यात आलं होतं तेव्हा त्यांना लागणाऱ्या अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टींसाठी मदत करणारी व्यक्ती कोण होती ती माहितीये? उस्मान शेख. अरे, दोस्तांचा दोस्त म्हणजे उस्मान शेख. उस्मान शेख म्हणजे सर्वश्रेष्ठ बुद्धिमान रक्षक. तू तर फक्त नावाचा उस्मान शेख आहेस, तू तर भक्षक आहेस, भक्षक.
परिवर्तन, परिवर्तन क्या होता है साला, आज आज समझ में आया साला. शिकलो सवरलं तर मी पण आहे, पण जे शिकलो, जे वाचलं त्याचं रूपांतर कधी विचारात करू शकलो नाही साला. कधी माहोलच तसा भेटला नाही.
लहानपणी प्रगती पुस्तकावरती सही आणायला जेलमध्ये जायला लागायचं. घरात दुधाच्या वासाच्या ऐवजी दारूचेच वास जास्त असायचे. साला, आपण शिक्षणाची गाडी अर्धवट सोडली म्हणून या गुंडगिरीच्या स्टेशनवर उतरायला लागलं. म्हणून आमचे आदर्श कोण? कोण आमचे आदर्श? पक्या पैलवान, कादिर भाई, हे आमचे आदर्श. साला, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले ही महान लोक फक्त पुस्तकात, चित्रावरती बघितले आम्ही. आणि आता काय करतोय? नेत्यांसोबत या लोकांच्या पुतळ्यांना हार घालतोय. आंबेडकरांनी सांगितलं होतं की एक मंदिर बांधाल तर हजारो भिकारी तयारी कर, पण साला एक शाळा बांधली तर लाखो जागृत नागरिक तुम्ही तयार कराल. कळलं नाही? कळलं नाही? पण आज आज तू मला दाखवून दिलंस की सावित्रीची लेक आज काय करू शकते. आज ह्या उस्मान शेखची जबान आहे. तू फक्त सावित्री म्हणून राहा. हा उस्मान शेख उस्मान शेख म्हणूनच तुझ्या सोबत राहील आणि तुझी ही बंद पडलेली शाळा ती चालू करायला तुला मदत करेल.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.